नमस्कार मंडळी, हाय, काय चाललंय बघा. तर बघा, आज मी एक अशी रेसिपी करणार आहे बघा, तुम्हाला माहीत आहे का? तर आम्ही दूध आणत होतो ना, त्या आजींची दुसरी म्हस वेलेली वेली होती. मग त्यांनी आम्हाला चीक दिलेला होता बघा. चीक अगदी थोडा म्हणजे एक फुलपात्र होईल असा एवढाच दिलता बघा, एकदम घट्ट चीक होता. मग ते असा मी पातेल्यात ठेवून बघा असे उकडून घेतला, एक दहा पंधरा मिनटं उकडून घेतला. नंतर मग त्याचा असा खीस झालेला होता. मग तो खीस खिसून त्याच्यातलं पाणी पिळून घेतलं. नंतर बघा हे कढईत असं मस्तपैकी भाजून त्यात आपल्याला जर वडी करायची असली तर त्या तिची काय तेवढाच साखर घालायची, म्हणजे त्याची वडी बनते. नाहीतर मग नुसता खरवस पाहिजे असलं तर थोडी कमी साखर घातली तरी चालतंय बघा. मग मग मी जराशी कमी म्हणजे एकदम थोडीशी कमी साखर घातली आणि ते बघा छान असं भाजून आटवून घेतलेलं आहे. आणि त्यात वेलची पूड थोडीशी टाकलेली आहे. ते आटवत असताना इतका छान वास येत होता येत होता ना की मस्त वाटत होतं बघा. आणि हे बघा, हे असा बघा तयार खव्यासारखा आपला खरवस तयार आहे. बाय.